नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव धनंजय काकडे. पुण्यात साथी नावाची एक संस्था आहे जी आरोग्य क्षेत्रामध्ये काम करते, त्याचा मी संचालक आहे. गेल्या 6 महिन्यापासून एक विशेष लक्षवेधी अशा पद्धतीचं मी ज्याला म्हणेल काम आम्ही केलं, ते म्हणजे एक भारत माता नावाचा आम्ही एक व्हिडिओ सिरीज सुरू केली होती. त्याची थोडक्यात अगदी पार्श्वभूमी सांगतो की मुळात गर्भारपण, बाळ जन्माला घालणं ह्याविषयीच्या प्रस्थापित कल्पना ज्या शहरी भागामध्ये थोड्याशा श्रीमंत वर्गामध्ये आहेत, त्या ज्या संकल्पना आहेत त्याच्यामध्ये एक उत्सवाचं स्वरूप असतं. पण मुळात वंचित समुदायातल्या गरिबीत वाढणाऱ्या महिलेला गर्भारपण, बाळ जन्माला घालणं ही प्रक्रिया ही इतकी सोपी वाटते का? तिचे वैयक्तिक अनुभव या गर्भारपणाविषयीचे किंवा मूल जन्माला घालण्याविषयीचे काय असतात, तिची समाज, कुटुंब, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था, खाजगी आरोग्य व्यवस्था, तिचा भोवताल यांच्याकडून कुठल्या अपेक्षा असतात, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही 6 महिन्यापासून करत होतो. यामधून आम्ही काही व्हिडिओज आणि त्या महिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला होता. थोडक्यात सांगायचं तर या महिलांची गोष्ट आम्ही गोष्ट स्वरूपात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि हे जे व्हिडिओज आहेत हे आमच्या यूट्यूब चॅनलवरून आम्ही वारंवार प्रसारित केले आहेत. सांगायला आनंद वाटतो की यापैकी काही व्हिडिओज बऱ्याच लोकांनी बघितले. त्यांच्यापैकी काही जणांनी आमच्याशी संपर्क साधला, त्यांच्यापैकी काही जणांनी या विषयावरती आम्हाला अधिक माहिती घ्यायला आवडेल अशा पद्धतीचा मेसेजेस आम्हाला पाठवले. आत्तापर्यंत आम्ही जे व्हिडिओज तयार केले, लोकांपर्यंत पाठवले, त्यामध्ये या महिलांना काय म्हणायचं आहे ते खूप स्पष्टपणे आलं आहे. आणि मला असं वाटतं याच्यातून निघणारं जे चित्र आहे ते असं, आणि या महिलांचा आवाज सार्वजनिक व्यवस्था चालवणाऱ्या लोकांपासून ध्येय धोरण ठरवणाऱ्या लोकांपर्यंत पोचेल अशी अपेक्षा आम्ही केली आहे. आरोग्य हा प्रश्न बहुअंगी आहे आणि त्याच्यामध्ये निर्माण होणाऱ्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला एकत्रितपणे जर शोधायचं असेल तर आरोग्यविषयीची एक व्यापक समज आपल्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे, जी की फक्त आपल्या अवतीभोवती दिसणाऱ्या लोकांविषयी नाही, पण सातपुड्यातल्या घाटांमध्ये राहणारी जी महिला आहे, मेळघाटल्या जंगलामध्ये राहणारी ज्या महिला आहे किंवा आदिवासी, दलित या इतर ज्या महिला आहेत, या सगळ्यांना ज्या पद्धतीने आरोग्य हा विषय भेडसावत असतो, गर्भारपण हा विषय भेडसावत असतो, मूल जन्माला घालणं हा विषय भेडसावत असतो, हे सगळं जाणून घेत असताना मला निश्चितपणे असं वाटतं की आपल्या आरोग्य या विषयाची समज जास्त व्यापक व्हायला मदत होईल. आणि माझी तुम्हा सगळ्यांना ही आग्रहाची विनंती आहे की या पुढच्या काळातही असे व्हिडिओज आणि असे काही लिखाणाचा आमचा प्रयत्न असेल, ते जरूर तुम्ही बघा, जरूर ते वाचा. तुम्हाला जो काही त्याविषयीचा अभिप्राय द्यायचा आहे किंवा तुम्हाला या कामामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. आमच्या वेबसाईटला तुम्ही जरूर व्हिजिट द्या. वेबसाईटची लिंक आत्ता या व्हिडिओमध्येच आम्ही देत आहोत. या स्वातंत्र्य दिनानंतर तरी महिला आरोग्यामध्ये विशिष्ट पद्धतीने सुधारणा झाली पाहिजे. महिलांना गर्भारपण किंवा मूल जन्म घालण्याचा जो अनुभव आहे तो अधिक सोयीस्कर झाला पाहिजे, त्यात त्रास नको आणि सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेने त्यांना योग्य पद्धतीने ह्या सेवा पुरवल्या पाहिजे. या दृष्टीने आमचा जो आग्रह आहे हा आग्रह कुठं ना कुठं लोकांपर्यंत पोचेल आणि सरकारपर्यंत पोचेल ही अपेक्षा आहे. म्हणूनच आज मी तुमच्याशी बोलायला आलो होतो. धन्यवाद.